नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेत सध्या सावली राजकुमारच्या अफेअरचं सत्य सर्वांसमोर उघड करण्याचा प्रयत्न करत आहे. सावलीसमोर काही दिवसापूर्वी राजकुमार दुसऱ्या मुलीच्या प्रेमात असल्याचा खुलासा झाला. राजकुमार अमृता वहिनीची फसवणूक करतोय, त्यामुळे काहीही झालं तरी हे सत्य महंदळे कुटुंबासमोर आणायचा असा निश्चय सा सावली करते. सुरुवातीला सावलीच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. ऐश्वर्या तर संपूर्ण कुटुंबासमोर सावलीला घोट्यात पाडते. यामुळे सावली राजकुमारचं अफेअर उघड करण्यासाठी देवाची मदत घेते. ठरलेल्या प्लॅन प्लॅनप्रमाणे देवा आणि सावली दोघंही राजकुमारवर नजर ठेवून असतात. राजकुमार जेव्हा त्याच्या गर्लफ्रेंडला नेकलेस देऊन मिठी मारतो तेव्हा सावली गुपचूप व्हिडिओ काढते. यानंतर देवा राजकुमारच्या घरी घेऊन जाण्याचा प्लॅन बनवतो. सावलीला फोन करून तो आधी सगळी कल्पना देतो आणि मी कुठल्याही क्षणी घरी पोहोचेन असंही सांगतो. सावली देवाची वाट बघत असते. इतक्यात देवासह राजकुमार आणि त्याची गर्लफ्रेंड महंदळेच्या घरी हजर होतात. यावेळी राजकुमारला मोठा धक्का बसतो. यानंतर देवा तिलोत्तमासमोर राजकुमार आणि त्या मुलीचा एकमेकांना मिठी मारत असताना व्हिडिओ दाखवतो. याशिवाय या व्हिडिओमध्ये राजकुमार त्याच्या गर्लफ्रेंडला महागडा नेकलेस गिफ्ट देत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. राजकुमारचा व्हिडिओ पाहून मेहंदळे कुटुंबातील प्रत्येकाला धक्का बसतो. यानंतर राजकुमार हे सगळं खोटं आहे हे सांगण्यासाठी त्याच्या आईसमोर येतो, पण त्याच्या या नाटकी स्वभावाचा तिलोत्तमाला काहीच फरक पडत नाही. मुलाचे कारनामे पाहून ती भयंकर संतापते आणि सर्वांसमोर राजकुमारच्या कानाखाली लगावते. नवऱ्याचा दुसऱ्या मुलीबरोबरचा व्हिडिओ पाहून अमृता देखील प्रचंड दुखावते. सावळ्याची जणू सावली मालिकेचा हा विशेष भाग एकतीस जुलैला रात्री सात वाजता प्रसारित केला जाणार आहे.